नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोजीमाजी पतपेढीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत या पतपेढीचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची भूमिका काय असणार आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रभाकर तुकाराम धामणे. माझी शाळा जुगाईदेवी माध्यमिक विद्यालय, पडसाळी.
आता पतपेढीचे तुम्ही किती वर्ष झाले सभासद आहे?
अ, पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले सभासद आहे.
सभासद, होय.
पतपेढीची आता निवडणूक आहे, सात जानेवारीला मतदान आहे, काय सांगाल?
पतपेढीचा कारभार अ, आमदार माननीय जयंत आसगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष चांगल्या पद्धतीने चाललेला आहे आणि व्याजदर कमी करणे, सभासदांना लाभांश जास्त देणे, भेटवस्तू अशा चांगल्या निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. आणि मी एक शून्य सभासद आहे आणि माझं पूर्ण जे मत आहे ते अंगठीला जाणार आणि राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडी भरघोस मताने विजय होणार.
तर आपण या ठिकाणी पाहिलंच की काही झालं तरी आमचं मत हे अंगठीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका पतपेढीच्या सभासदांनी घेतली आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.